मागच्या 2 दिवसापासून महाराष्ट्रात जी एक अत्यंत दुर्दैवी घटना पुण्याच्या अत्यंत गजबजलेल्या अशा स्वारगेट बसस्थानकावर घडली होती, त्या घटनेचा आरोपी माणुसकीला काळीमा फासणारा आणि अत्यंत घाणेरडं नीच कृत्य करणाऱ्या दत्तात्रय रामदास गाडे याला अखेर पोलिसांनी काल रात्री ताब्यात घेतले. म्हणजे काही तासांच्याच पूर्वी पोलिसांनी त्याला त्याच्याच गावातून म्हणजे गुनाट गावातून अटक केली आहे. आपल्या गावी तो कशा पद्धतीने लपला होता आणि काय झालं होतं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. पुणे पोलिसांच्या आणि क्राईम ब्रांचच्या 13 टीम्स या दत्ता गाडेचा शोध घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात फिरत होत्या. पुणे पोलिसांची एक टीम दत्ता गाडेच्या गावात म्हणजे गुनाट या त्याच्या गावात शोध घेत होती. दत्ता गाडेचे काही कपडे देखील त्याच्या गावच्या शेतामध्ये सापडले होते. त्यावरून हे लक्षात येत होतं की दत्ताचा वावर या शेताच्या आसपासच कुठेतरी होता. बराच वेळ शोध घेतल्यानंतर देखील दत्ता गाडे काही सापडत नव्हता. तेव्हा काल रात्री पोलिसांनी हे सर्च ऑपरेशन थांबवलं होतं. या सर्च ऑपरेशनमध्ये 100 पेक्षा जास्त पोलीस त्याच्या शेतात आणि त्याच्या गावात तैनात होते आणि त्याचा शोध घेत होते. पण आज रात्री उशिरा म्हणजे काही तासांच्याच पूर्वी दत्ता गाडे खूप जास्त भूक लागल्यामुळं आणि तहान लागल्यामुळं आपल्या गावच्याच एका नातेवाईकांच्याकडे गेला आणि त्यांच्याकडून पाणी मागू लागला. त्यानं त्यांच्याकडून एक पाण्याची बॉटल घेतली आणि तिथं येऊन त्यानं पश्चाताप व्यक्त केला की माझ्याकडून चूक झाली, मला सरेंडर व्हायचं आहे, असं म्हणून तो तिथं त्या नातेवाईकांच्याकडे रडायला लागला. पण असं म्हटल्यानंतर देखील हा नराधम स्वतः सरेंडर व्हायला तयार झाला नाही. पाण्याची बाटली घेऊन तो तिथून पळून गेला. त्याच्या नातेवाईकांनी मात्र ही गोष्ट गावातच तैनात असलेल्या क्राईम ब्रांचच्या पोलिसांना दिली आणि क्राईम ब्रांचनं पुढच्या एक तासात त्याच्या शेतात आणि त्या गावच्या परिसरात त्याचा शोध घेतला आणि दत्ता गाडे या नराधमाला अखेर ताब्यात घेतलं. पुणे पोलिसांची एक टीम या दत्ता गाडेला घेऊन आता पुण्याकडे रवाना झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून या दत्ता गाडेला फाशीची मागणी होत आहे. कुठल्याही पद्धतीनं हा खटला चालो, जास्तीत जास्त वेळ न घेता या खटल्याचा निकाल लागून कशा प्रकारे हा संपूर्ण घटनाक्रम इथून पुढे होतो याच्याकडे आपलं लक्ष राहीलच. पुणे पोलिसांच्या वर या प्रकरणामध्ये खूप मोठा दबाव होता, कारण महाराष्ट्रातल्या एका मोठ्या शहरात ही घटना घडली होती आणि अशा प्रकारचा गुन्हा घडून देखील 2.5 दिवस हा नराधम पोलिसांना गुंगारा देत होता, तेही पुणे जिल्ह्यात राहूनच. हे पोलिसांचं एक जबरदस्त यश आहे, कारण पोलिसांनी अनेक पोलिसांच्या टीम्स या आरोपीला शोधण्यासाठी लावल्या होत्या. हा अत्यंत गंभीर गुन्हा होता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहराज्यमंत्री तसेच पुण्याचे पालकमंत्री अजित पवार सगळे लोक या प्रकरणाकडे लक्ष ठेवून होते आणि त्यामुळेच या तपासाचा वेग वाढला होता. काहीही करून आज पोलिसांना यश मिळणं अपेक्षित होतं आणि याप्रमाणे पोलिसांना यश मिळाले आणि हा एक नीच नराधम व्यक्ती आता पोलिसांच्या ताब्यात आलाय.
पोलीस त्याला घेऊन पुण्याला आलेले आहेत आणि आता इथून पुढं त्याला कोर्टात सादर केलं जाईल. कोर्टात काय घडामोडी होतील, कशा प्रकारे संपूर्ण प्रकरण घडेल याच्याकडे आपलं लक्ष राहीलच. तुर्तास ही एवढीच बातमी, एक आनंदाची बातमी आम्हाला सकाळ सकाळी द्यायची होती. या प्रकरणाबद्दल आणि एकूणच घटनाक्रमाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नोंदवा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा the Marathi बाणाला. सबस्क्राईब करा.